पण एक अशी बस आहे जी दोन्हीवर चालते, पाण्यावर आणि रोडवर.
फायनली आम्ही आलोय पाण्यामध्ये. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आता सध्या आमची Germany three sixty travel series
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत, जर्मनी फिरणार आहोत आणि जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देणार आहोत आणि त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
आणि तुम्ही बघणार आहात या व्हिडिओजमध्ये इथल्या इंटरेस्टिंग गोष्टी आणि आमचा इथला अनुभव.
तर मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील.
तर आज तुम्हाला थंबनेलवरून तर कळालंच असेल की आम्ही कुठे चाललो आहे आणि फर्स्ट टाइम लाईफमध्ये आम्ही ही गोष्ट एक्सप्लोअर करणार आहोत, एक्सपिरियन्स घेणार आहोत.
येस, तर तुम्हाला माहीत असेल की आम्ही सध्या आहोत हांबुर्ग या सिटीमध्ये आणि हांबुर्ग या सिटीमध्ये ही गोष्ट आहे. आम्ही ॲक्च्युली बुडापेस्टला ही गोष्ट आधी बघितली होती. हंगरीचं जी कॅपिटल आहे बुडापेस्ट, तिथे आम्ही बघितलं होतं की एक अशी बस जी रोडवर पण चालते आणि पाण्यात पण चालते. जसं तुम्हाला आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की इथे बसेस वगैरे आहेत ज्या रोडवर चालतात आणि इथे वॉटर फेरीज पण आहे ज्या पाण्यामध्ये चालतात.
बोट्स, फेरी.
पण एक अशी बस आहे जी दोन्हीवर चालते, पाण्यावर आणि रोडवर. तर ॲक्च्युली आम्हाला तीच गोष्ट ट्राय करायची होती, कारण आम्ही जेव्हा बुडापेस्टला बघितलं होतं तेव्हा आम्ही इंटरेस्टेड होतो की यार कसं काय होतं ना हे, एकदम इला दिसली.
<laughs> मी ऍक्च्युली शॉर्ट पण दाखवला ते आणि मला I still remember की आम्ही नाही का स्क्वेअर मध्ये होतो आणि रजतला ती बस दिसली तर रजत म्हणे की अरे बस काहीतरी वेगळी वाटते की नाही ही.
हा, मला बस आणि मला ना काहीतरी आकार वेगळा वाटला, त्याचं मागे सिलेंडर वगैरे लावलेले दिसले, म्हटलं काहीतरी वेगळी आहे.
हा, आणि नंतर मग आम्हाला तीच बस सेम आम्हाला पाण्यात दिसली.
पाण्यात दिसली.
मी म्हटलं पाण्यात डुबत आहे की काय होत आहे.
ही म्हणे अरे बघ बघ बघ, ती बस पाण्यात चालली, पाण्यात चालली, आणि तिची पाण्यात गेली आणि मग चालायला लागली.
<laughs>
आणि आम्ही म्हटलं अरे बढिया आहे. तर आम्ही तेव्हा ट्राय करणार होतो, पण तेव्हा वेळ पण नव्हता आणि हा माहिती पण नव्हतं.
तेव्हा आम्हाला वेळ तेव्हा तेव्हा तेवढा वेळ पण नव्हता आणि त्याच्याबद्दल माहिती पण नव्हती. मग आता आम्ही पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन काढून आलो की नाही बाबा यावेळेस तर ट्राय करायचंय, भले हांबुर्गमध्ये एक दिवस एक्स्ट्रा काढू आपण, पण या गोष्टी ट्राय करायच्याच आहेत.
येस, करेक्ट. येस
तर चला आता आपण पोहोचूया त्या बसकडे.
येस. आणि बस कशी आहे, काय आहे, किती रुपये तिकीट आहे आणि किती वेळाचा टूर आहे आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होतो, त्या सगळ्या गोष्टी बघूया.
तर या ठिकाणी आमची बस आलेली आहे. हाफन सिटी रिव्हर बस या बस स्टॉपचं नाव आहे. तर या स्टॉपवर पोहोचल्यानंतर जो आमचा स्पेसिफिक टाईम होता सिलेक्ट केलेला, त्याच टायमिंगवर बरोबर ती बस पोहोचली.
तर आता जस्ट आली आहे बस आणि आता एकेकाचं नाव कन्फर्म करतात आहे. इथे बघा, बस आणि बोट is equals to he river bus.
तर ही आपली बस आहे, तिचं नाव आहे श्विम बस आणि या बसने आपण जाणार आहोत.
नॉर्मल बस सारखी बस आहे, थोडेसे चेंजेस आहे. आणि दरवाजा आणि आता पण पाणी पडतंय, आता जस्ट आली कारण.
पाणी पडतंय बघा आता जस्ट आली आहे नाही.
आणि इथे बघा तुम्ही वरती जायला स्टेअर्स एकदम प्रायव्हेट जेट सारखं आणि एकदम असं ओपन झालं. तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, सुंदर वाटलं. तर मागून बघितलं तर बस काहीशी अशी आहे. आणि बुडापेस्टला जी आम्ही बघितली होती ना त्याच्यात असे दोन सिलेंडर होते, मे बी याच्या आत काही असेल और वेगळा प्रकार असेल. आणि हे इथे प्रोपेलर पण लागले आहेत दोन्ही साईडला. आणि बघा मेड इन हंगरी आहे ही, आम्ही हंगरीलाच बघितली होती, तर कदाचित ही स्विम बस कंपनीच हंगरीची असेल. आणि छान वाटतंय पण ओव्हरऑल. चला आता आत जाऊया.
तर बसचं डोअर कसं ओपन झालं ते तुम्ही बघितलंच, फारच सुंदर वाटलं ते असं ओपन होतं तर. आणि मग त्यानंतर जे लोकं अगोदर जाऊन आले ते उतरले आणि त्यानंतर त्यांचे जे एम्प्लॉई होते त्यांनीच आम्हा सगळ्यांना welcome केलं की तुम्ही आता आमच्या बसमध्ये बसणार आहात आणि सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या. त्यानंतर त्यांनी आमचे नावं वगैरे कन्फर्म केले आणि एका एकाला वरती जाऊ दिलं.
ही गाडी पण मेड इन हंगरी आहे.
हो का? ओके. तर बसलोय आता आम्ही मस्त बसमध्ये, सुपर एक्सायटेड. आणि इथे <laughs> again emergency safety instructions आहे इन केस ऑफ एमर्जन्सी.
Safety instruction.
तर असं तर काही व्हायला नाही पाहिजे. So let's go.
तर बसमध्ये चढायच्या अगोदर मी सगळ्यात पुढे होती, कारण मला पहिल्याच नंबरच्या सीटवर बसायचं होतं, व्हिडिओ काढायची होती म्हणून. पण अनफॉर्च्युनेटली आतमध्ये गेल्यानंतर त्यांना विचारलं की मी पहिल्या सीटवर बसू का, तर ते म्हटले की नाही. आणि त्यांनी नाही म्हटल्यानंतर मी जरा नाराज झाली की अरे का नाही म्हणतात हे. ते म्हटले दोन सीट सोडून तिसऱ्या सीटवर बसा. तर ठीक आहे, काहीतरी रिझन असेल. तर त्याचं रिझन काय होतं ते तुम्ही इथे बघू शकता.
Herzlichen Glückwunsch von uns vom Hafen City Riverbus.
तर पहिल्या दोन सीटवर बसू न देण्याचं कारण हे होतं जे तुम्ही बघितलं आता, की पहिल्या नंबरच्या सीटवर जे आजी आजोबा बसले होते त्यातल्या आजींचा वाढदिवस होता आज आणि त्याच्यामुळे जे एम्प्लॉई होते रिव्हर बसचे त्यांनी त्यांना एक छोटीशी शॅम्पेनची बॉटल दिली आणि त्यांना विश केलं, बर्थडे विश केलं. सोबतच आम्ही सगळे जे बसमधले लोक होते त्या सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि छान टाळ्या वगैरे वाजवल्या, तर त्या पण खूप आनंदी झाल्या. तर या ठिकाणी मी थोडीशी जे नर्वस झाली होती की मला पहिल्या नंबरच्या सीटवर बसायला नाही मिळालं, तर त्यात मला आता काहीही वाटलं नव्हतं की ठीक आहे त्यांचा वाढदिवस आहे आणि ऑफकोर्स त्यांचे नातवंड मागच्या सीटवर होते, तर ते सोबत आले होते फॅमिली चौघंजणं. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघून मला फक्त आनंदच झाला की चला वाढदिवस आहे आणि त्यांना छान समोरच्या सीटवर बसायला मिळत आहे. तर हांबुर्ग या सिटीमधल्या आम्ही बेस्ट प्लेसेस जे आहे त्या पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचं स्ट्राईक होतं, त्याच्यामुळे आम्ही पायी फिरूनच सगळा प्रवास केला आणि त्यातल्या त्यात या बसनी आम्हाला त्याच परत लोकेशन्सवर बाहेरून दाखवलं की ही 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 बिल्डिंग आहे किंवा हे मॉन्युमेंट आहे किंवा हे म्युझियम आहे आणि त्याबद्दल थोडीशी माहिती दिली. फक्त एक आहे की ही रिव्हर बस तुम्हाला बुक करायची असेल तर तुम्हाला जर्मन भाषा येणं खूप गरजेचं आहे, कारण इंग्लिशमध्ये ते सांगत नाही, पूर्ण सगळी सगळी जी माहिती आहे ती सगळी जर्मनमध्ये सांगतात. तर ठीक आहे, म्हणजे ज्यांना जर्मन लँग्वेज येत असेल त्यांना तर एकदम बेस्ट आहे हे, म्हणजे व्यवस्थित ते समजू शकतात सगळ्या गोष्टी. त्यानंतर आम्ही जेव्हा फिरत होतो तर त्यांनी सिटी एरियातून तर नेलंच त्यांनी आम्हाला, पण आम्ही ओव्हरऑल जे बघितलं की हांबुर्ग या सिटीमध्ये ना खूप डेव्हलपमेंट सुरू आहे, लाईक कन्स्ट्रक्शनचं काम खूप सुरू आहे. तर आम्हाला ते सगळं बघायला पण मिळालं एक दुरूनच, लाईक बसमधून. आणि त्यानंतर मग आम्हाला ज्या ठिकाणी त्यांनी नेलं आम्हाला, जिथनं बस पाण्यामध्ये जाणार होती, त्या रिव्हरमध्ये जाणार होती, तर जातानाच रिव्हरच्या बाजूला तीन पोलिसांच्या गाड्या होत्या आणि त्यांच्या बा मागे काहीतरी लावलेलं होतं, एक्सटेन्शन म्हणू शकते मी किंवा दुसरा काहीतरी शब्द असेल त्याला. आणि जेव्हा आमची बस रिटर्न येत होती त्यावेळेस मात्र पोलीस पण आम्हाला तिथे दिसले. तर सेफ्टीसाठी ते कायम राहतात तिथे. आणि ही गोष्ट मी तिथेच नाही, बऱ्याचशा रिव्हर साईडला बघितलेले आहे, पोलिसांच्या गाड्या राहतात तिथे. आणि जशी आमची बस त्या लोकेशनपर्यंत पोहोचली जिथनं आमची बस पाण्यात जाणार होती, तर तिथले जे सेफ्टी इन्स्ट्रक्टर होते ते आले समोर, त्यांनी सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार जे काही असं ते सगळं केलं. त्यानंतर जसं आपल्या फ्लाईटमध्ये आपल्याला सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स देतात, किट काढतात की तुम्ही इन केस ऑफ एमर्जन्सी काय रिॲक्ट केलं पाहिजे, काय काय गोष्टींची जास्ती काळजी घेतली पाहिजे, तर त्यांनी ते सेफ्टी जॅकेट वगैरे घालून दाखवलं की तुमच्याकडे पण ही पिशवी आहे तुमच्या सीटजवळ, जर काही एमर्जन्सी आली आणि ही बस जर पाण्यात डुबली किंवा काहीही झालं, काहीही प्रॉब्लेम झाला तर त्यावेळेस तुम्ही ह्या ह्या गोष्टींचं जास्ती काळजी घेतली पाहिजे. सगळ्या गोष्टी ते एक्सप्लेन करतात, जे की आपल्या सीटच्या समोर पण तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं ते लिहिलेल्या असतात सगळ्या गोष्टी. तर ती एक गोष्ट खूप छान आहे. आणि त्यानंतर ते सगळं सांगितलं, थोडा pause घेतला आणि मग काय झालं ते बघा.
Jetzt kann das losgehen. Also dann, eins, zwei, drei und bitte. Dann geht's los.
Wow wow, finally आम्ही आलोय पाण्यामध्ये. मस्त वाटलं, एक नंबर.
तर जशी आमची बस पाण्यामध्ये गेली ना, तर आतापर्यंत काय होत होतं ना, बस जी आहे जेव्हा रोडवर होती तर आम्हाला सिटी सिटी एरिया बघायला मिळाला, गाव होतं छोटंसं ते बघायला मिळालं, सगळ्या गोष्टी त्यांनी एक्सप्लेन पण केल्या. पण जशी बस पाण्यामध्ये गेली तर आम्हाला मोस्टली बघायला मिळालं काही बॉयलर प्लांट्स होते, कोल मिल्स, अशा वेगवेगळ्या कंपन्या आम्हाला तिथे बघायला मिळाल्या आणि त्या सगळ्या त्यांनी एक्सप्लेन पण केल्या खूप छान पद्धतीने. त्यानंतर एक कॉन्सेप्ट इथे खूप जास्ती पॉप्युलर आहे, तो म्हणजे रिव्हर साईडला तुमचं एक रिसॉर्ट म्हणा किंवा हॉटेल म्हणा, तर हे इथल्या लोकांना खूप आवडतं की रिव्हर साईडला दोन तीन दिवस जाऊन हॉटेलमध्ये बुकिंग करायचं, आपलं राहायचं, खायचं प्यायचं, मज्जा करायची. तर हा कॉन्सेप्ट इथे मला बऱ्याच ठिकाणी दिसतो, जर्मनीमध्येच नाही युरोपियन कंट्रीजमध्ये. तर तिथे ना वेगवेगळ्या बोट्स लागलेल्या होत्या आणि आम्ही ज्यावेळेस गेलो होतो तो फेब्रुवारी मार्च महिना होता, त्याच्यामुळे थोडी थंडी होती. पण जसं समर सीझन स्टार्ट होतो तर अशा ठिकाणी पण गर्दी जास्ती वाढते आणि सगळीकडे ग्रीनरी होते. आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं झाडं जे आहे वाळलेले, पानं गळलेले दिसत असतील, पण समर सीझनमध्ये हे सगळं ग्रीन होऊन जातं आणि खूप जास्ती पण लोकं येतात त्या ठिकाणी. तर ते आम्हाला छान बघायला मिळालं आणि ओव्हरऑल त्यांनी सगळ्याच गोष्टी खूप छान एक्सप्लेन केल्या. आणि त्यानंतर जशी आमची बस जी आहे पाण्यामध्ये गेली तर त्या पूलवर ना सिग्नलसुद्धा होते. तर I am not sure की हे सगळीकडे असतात का, म्हणजे भारतात पण असतील कदाचित, पण मला नाही माहिती, मी पहिल्यांदाच इथे बघितलं.
आणि जसं जसा अनुभव आम्ही घेतो आहे आमच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अनुभवताना, तसं तसं आम्हाला माहिती पडतं की हां हां या ठिकाणी या या गोष्टी असतात किंवा त्या ठिकाणी त्या त्या गोष्टी असतात. तर ओव्हरऑल आमचा अनुभव आम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. बट ओव्हरऑल खूप छान वाटत होतं, माहिती सांगत होतं तेही चांगलं वाटत होतं, कंपनीज बघायला मिळाल्या. त्यानंतर जेव्हा आम्ही येत होतो, येत असताना ते जे बॉयलर्स होते कदाचित तिथे ना दोन एम्प्लॉई काहीतरी काम करत होते, तर त्या प्रॉपर त्यांनी ते व्हाईट कलरची त्यांची किट वगैरे घातलेली होती. आणि एक ओव्हरऑल इथे सजेस्ट करायचं झालं, आमचा अनुभव तुम्हाला सांगायचा झाला तर आम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या सिटीमध्ये किंवा कंट्रीमध्ये व्हिजिट करतो आणि आमच्याकडे खूप कमी वेळ असेल तर त्यावेळेस आम्ही असा सिटी टूर किंवा बस किंवा बोट राईड बुक करत असतो. जेणेकरून काय होतं ना की आपण बेस्ट प्लेसेस टू व्हिजिट बघतो इंटरनेटवर त्या सिटी किंवा कंट्रीमध्ये जायच्या अगोदर, आणि त्यावेळेस आपण बघतो की अच्छा या या ठिकाणी आपल्याला बसनी, ट्रा ट्रामनी किंवा मग टॅक्सी बुक करून जायचं आहे. त्या वेळात आपल्याला सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करता येत नाही आणि आपण त्या थोड्याशा वेळामध्ये त्या सिटीला किंवा कंट्रीला अनुभवू शकत नाही. तर हा झाला आमचा अनुभव. तुम्हाला याच्यामध्ये तुमचे अनुभव किंवा ॲडिशनल टिप्स द्यायचे असतील आपल्या व्ह्युअर्सला तर तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि त्या सगळ्या कॉमेंट्सवर मी एक नक्की व्हिडिओ बनवेल की तुम्ही मला सजेस्ट केलं आपल्या व्ह्युअर्सला या सगळ्या टिप्स पोहोचवण्यासाठी.
त्यानंतर ॲक्च्युली आम्ही ज्या रूटने गेलो त्यांनी आणताना दुसऱ्या रूटने आणलं, पण आमची बस जिथनं पाण्यात गेली होती किंवा ही वॉटर बस जिथनं पाण्यात गेली होती तीच ॲक्च्युली त्याच जागेवरनं ती परत बाहेर यायसाठी त्यांनी त्याच जागेवर आणलं. आणि त्यानंतर जेवढा फील आम्हाला किंवा जेवढी मज्जा आम्हाला ती बस जमिनीवरनं पाण्यात जाताना आली तेवढी काहीशी मजा ॲक्च्युली आम्हाला परत जमिनीवर येताना नाही आली. ते असं वाटलं की पाण्यात बोट येत आहे आणि अचानक बसमध्ये बसल्याचा फील आला. म्हणजे पाण्यामध्ये चालताय तेव्हा असं वाटलं की आपण बोटमध्ये आहोत आणि अचानक आपण बसमध्ये आलो असा एक फील आला. आणि त्यानंतर परत त्यांनी आम्हाला जिथनं आम्ही बसलो होतो त्याच जागेवर त्यांनी आम्हाला ड्रॉप केलं.
काय मग कशी वाटली तुम्हाला रिव्हर बस? म्हणजे आता आमचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगायचा झाला, म्हणजे आम्ही रिव्हर बसमधून उतरलो आणि आता भूक पण लागली होती आम्हाला खूप जास्ती, तेव्हा आम्ही एका एक कॅफे शोधलं, तिथनं थोडंफार जे काही खायचं ते खाल्लं. तर एक्सपिरियन्स जर सांगायचं झालं, ऑनेस्ट एक्सपिरियन्स, काही हाईप नाही, खूप जास्त एक्सपेक्टेशन्स होत्या.
हां, म्हणजे असं वाटलं की काय असेल आणि काय नाही, पण टू बी ऑनेस्ट ओके.
<laughs> हां,
म्हणजे बसमध्ये बसल्यावर बससारखं वाटलं आणि पाण्यात गेल्यावर बोटमध्ये बसल्यासारखं वाटलं.
रोडवरून हां बोटमध्ये बसल्यासारखं वाटलं. फक्त तेव्हाच एकदा वाटलं, तुम्हाला दाखवलं मी की जेव्हा बस जी आहे ती रोडवरून पाण्यात जात होती ना, तेव्हा मात्र गुजबम्स आले होते एकदम आणि मस्त वाटलं होतं, फिलिंग खूप छान होती ती.
हां. हां, तेव्हा तेव्हा मस्त वाटलं.
त्याच्यामुळे बाकी ओव्हरऑल वन टाइम एक्सपिरियन्स चांगला आहे.
हां,
थर्टी फाय युरो तिकीट होती पर पर्सन,
जवळपास एकतीसशे रुपये.
हां एकतीसशे रुपये एका जणाची.
एका व्यक्तीची. तर
आणि टोटल सत्तर मिनटं पूर्ण तो टूर होता. म्हणजे जवळपास त्यातले पहिले अर्धा तास बरोबर रोडवर चालली, पाण्यात बरोबर अर्धा तास चालली आणि मग पाण्यात निघाल्यावर दहा मिनिटात लगेच परत स्टॉपवर आली.
ओव्हरऑल सिटीमधले कोणते कोणते प्लेसेस आहे फिरण्यासारखे, त्या सगळ्या गोष्टी त्या सि त्या टूरमध्ये ॲक्च्युली कवर केल्या.
त्या एरियात दाखवलं त्यांनी.
तर आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.